माया को पानी।
तर नमस्कार पब्लिक, सकाळ सकाळी मी माझी इंस्टाग्रामची फीड चेक करत होतो, रील्स वगैरे व्हिडिओ बघत होतो आणि सकाळी माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. तो व्हिडिओ हा आहे. आयुष्यात मी जेवढे व्हिडिओ बनवले त्याच्यात पण मी एवढं ट्रान्झिशन इफेक्ट वापरलं नसतील, पण यांनी या दहा सेकंदाच्या व्हिडिओमध्ये धाड धूड धूड एकाच बाईला शंभर पद्धतीने कसं दाखवलं तुम्ही बघितलं. म्हणूनच मी म्हटलं की बाबा यांच्यावरती एक व्हिडिओ आपण बनवला पाहिजे. तर मी एक नवीन आणि धमाकेदार व्हिडिओ आपल्या पब्लिकसाठी घेऊन आलोय, पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला चालू करूया आजचा व्हिडिओ. तर इथं तुम्ही बघू शकता की ऑल ओव्हर फॅमिली हॅपीली चांगलं हसत खेळत तिथं पतंग उडवत आहेत आणि पतंग उडवता उडवता शंकर नावाचा तरुण मोठ्या पतंगासोबत खाली बिल्डिंगवरून खाली पडलेला आहे. आता पुढे बघूया काय होतंय. शंकर वरून खाली पडलेला आहे, अजून पडतोय शंकर, अजून गोलांड्या खातोय शंकर, अजून पडतोय शंकर, अजून गोल फिरतोय. तेवढ्यात तेवढ्यात शंकरला खाली पडताना बघताच पारू नावाच्या महिलेनं नवीन जन्माला आलेल्या बेडकासारखं टणकर उडी मारून खाली शंकरचा हात पकडलेला आहे. शंकर अजून पण गोल गोल फिरत खाली पडतोय, शंकरचा हात पकडलेला आहे आणि ती दोघं जण आता पतंगाला लटकलेले आहेत. आता एवढा मोठा पतंग तो शंकर कशाला उडवत होता काय माहीत, त्याला काय म्हणजे काय सुचलं होतं, एवढा मोठा पतंग घेऊन आलाय आणि त्याला रॉड पण असे स्टीलचे आहेत, बघितलं का तुम्ही, असं त्या पारून आणि शंकरनं पकडून धरलेला आहे एवढा मोठा पतंग. तर मित्रांनो माझ्या डोक्यात एक प्रश्न पडलेला आहे की हे जे सिरियल बनवत आहेत ह्याचा जो क्रिएटर आहे त्याचं डोकं केवढं चालत असेल, म्हणजे कुठनं एवढं काय आणतोय काय समजा. आणि ही बघणारी पण जे बायका वगैरे आपल्या घरात हे सिरियल बघतात त्या काय म्हणजे त्यांची काय हालत होत असेल की बाबा हा तो आता बिल्डिंगवरून खाली पडला, आता पुढं काय पुढे काय होणार आहे, पतंगाला पकडले आता ती खाली येणार, बाकी काय आहे. अरे क्रिएटरचं डोकंच विषय वांडा आहे. आता या बाईची केस आपोआप कशी काय लांबडी झालीत आणि तिनं त्या छोट्या बाळाला पकडून खोल दरीत फेकून दिले काय माहीत. तिची केस लांबडी झालीत ह्याच्या मागचं कारण मी शोधून काढणारच आहे, पण त्या बाळाला खोल दरीत फेकून दिले. आता तिचा मम्मी पप्पा ओरडायला लागल्यात, आदी आदी आदी,
आदि आदि आदि।
पण त्या बाळाला काहीच घंटा फरक पडलेला नाही. बाळ खिशात हात घालून निवांत उभा आहे, जसं काय फोटो स्टुडिओमध्ये फोटो काढायला झालंय. आता या बाळाचे मम्मी पप्पा त्या बाळाला वाचवण्यासाठी पळत पळत निघाल्यात, खोलदरीत बघणार आहेत ते बाळ कुठं गेलंय, कुठं नेमकं पडायला लागले. तेवढ्यात मी माझी कामं करून घेतो, कारण की एवढ्या स्लो मोशनमध्ये ते खाली बाळ पडायला लागले की मला वाटतं तेवढ्यात मी माझ्या कॉलेजचे चार लेक्चर करून येईल. तर आधीचे मम्मी पप्पा तुम्ही काही काळजी करू नका, कारण की आधीला काही होणार नाही. तुम्ही घरात जाऊन जेवण करून दोन दिवस कुठेतरी फिरायला जाऊन जरी आला तरी आधी तुमचा तिथंच राहणार आहे, कारण की स्लो मोशनच तेवढं टाकले.
माझा सोन्या, माझा आधी मला परत पाहिजे.
आता इथं बघू शकता तुम्ही किती सिरियस कंडिशन आहे यांची. मीरा नावाची छोटी मुलगी दरीत पडलेली आहे आणि आई यांच्या बघितलं पाय निसटला आणि ती पोरगी खाली पडलेली आहे. आईचा मम्मी पप्पा ओरडायला लागला, मीरा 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 मीरा. अरे त्या दरीच्या कडेला तुम्ही एवढ्या कडेला ती पोरगी खाली पडली, एवढ्या कडेला जाऊन तिथं काय शेपूची भाजी मेथीची भाजी खोडत होता काय?
तुम्हारी वजह से आज हमारे कलेजे का टुकड़ा, हमारी सांसें हमसे छीन गई है।
तर आता गोपी भाऊ आपल्या नवऱ्यासोबत घरी आलेले आहे आणि घरी येताच गोपी भाऊची सास कोकिला बेन गोपी भाऊला ओरडत आहे, चिडलेली आहे, कारण की तिची लाडकी नात मीरा दरीमध्ये पडलेली आहे गोपी भाऊच्या एका चुकीमुळे. खूपच सिरियस कंडिशन आहे इथं. गोपी भाऊ शांतपणे रडत रडत सगळं ऐकत आहे. तर कोकिला बेन तुम्ही सासू आहे मला माहिती आहे, पण एवढं पण मोठ्या आवाजात वरडू नका, नाही तर ती पण एक छोटीशी मुलगी आहे गोपी भाऊ, तिला वरडून वरडून पोरीला धडकी वगैरे बसेल, नंतर दवाखान्यात आणि ताप ते आणि पैसे घाला हे घाला, अगोदरच एक पोरगी पडली आहे खाली, तिला शोधायचं राहिलं, तिला वरडा लागलाय. मला पहिल्यांदा तर वाटलं की गोपी भाऊ इथं आता जेवण करणार आहे, तुम्हाला पण वाटलं असेल कारण की पुढ्यात शेगडी वगैरे भांडी वगैरे ठेवलेलं, पण असं काही नाही. गोपी भाऊ इथं येऊन आपल्या नवऱ्याचा लॅपटॉप धुवायला लागल्या. मी पण मित्रांनो अशी बायको डिझर्व करतो, आठवड्यातून एकदा मोबाईल, फॅन वगैरे, घरातलं फ्रीज वगैरे सगळं धुवून देणारी बायको मी पण डिझर्व करतो. गोपी भाऊ संपूर्ण ताकद लावून लॅपटॉपला घासायला लागले, साबण लावून घास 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 घासायला लागले, चकचकीत करणार आहे, पूर्ण असं चकाकलं पाहिजे. हे सगळं गोपी भाऊ मुद्दामून करत नाही आहे, हे सगळं या सिरियलच्या क्रिएटरच्या गांडीतलं किडा आहे. तर चला फायनली आता लॅपटॉप धुवून झालेला आहे आणि तो आता वाळत सुद्धा घातलेला आहे, असा दोरीवरती वाळत घातलेला आहे, कारण की आता तो भिजलेला आहे. गोपी भाऊ एवढं पण मंद असल्यासारखं वागू नकोस, नाही तर उद्या जर तू चुकून आधार कार्ड वगैरे काहीतरी अपडेट करायला गेलीस, पॅन कार्ड काढायला गेलीस, काहीतरी करायला गेलीस, झेरॉक्स सेंटरमध्ये गेलीस, कुठे गेलीस, तर त्यांचं पण तिथं सगळं साहित्य, त्यांचं हँडसेट सगळं धुईत बसशील.
विनायक, हम माँ बनने वाली।
इस खुशी के मौके पे मैं भी तुम्हें एक तोहफा देना चाहता हूँ।
क्या माया आपके साथ?
तुम जैसी सांवली पत्नी से छुटकारा पाकर तुम्हारी खूबसूरत बहन माया को पाना चाहता था।
अरे ये काय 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 चाललंय यांचं? हा? सावली पत्नी, अरे सावळी आमच्या गावात जर आलास तर तुला सावळी नव्ह काळी पण पोरं म्हणतील ही मला पाहिजे, ही मला पाहिजे. अरे तू सावळी म्हणतोयस हिला आणि तिच्या बहिणीला, सख्या बहिणीला, ती पण कसली आहे काय समजना, स्वतःच्या सख्या बहिणीच्याच नवऱ्याला घेऊन म्हणजे स्वतःच्या दाजीसोबतच आपल्या बहिणीला मारायला लागली.
जुनून में विनायक लीली का सिद्दीकी जान।
अरे चुत्या माणसा, तुला जर लग्नच करायचं होतं तर अगोदरच त्या गोऱ्या पोरगीबरोबर करायचं रे, त्या पोरीचं वाटोळ करायला लागलाय, तिला आता दरीत ढकलून द्यायला लागलायस, कसं वाटतंय तुला सांग?
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
या सिरियलवाल्यासनी लग्न करायचं म्हणजे काहीतरी वेगळंच वाटतंय, म्हणजे यांच्यासाठी खेळच लागलाय. एक गेली की दुसरी, दुसरी गेली की तिसरी, ही काळी आहे, ही पांढरी पाहिजे, ही गेली ती आली. अरे काय चाललंय, आम्हासनी तर मिळेना झाल्या. आ तुझ्या ना ढुंगणाला चिमटं लावून तुला चटकं द्यायला पाहिजे, त्याशिवाय तुला कळणार नाही बायकोची किंमत काय असते.
एवढं सोपं नसतंय मित्रांनो आणि एवढं सोपं नव्हतं माझ्यासाठी हे सिरियल बघणं आणि ते त्यांच्यावरती व्हिडिओ बनवणं. खूप क्रिंज, भरपूर म्हणजे भरपूर क्रिंज आहे याच्यात, सगळं बघण्यासारखं नाही आहे. कसं काय बायका बघतात काय माहीत. तर ते सगळं राहू दे, मी एवढी मेहनत केली, तुम्ही पण एक सबस्क्राईब आणि एक लाईक करा. भेटूया अनेक व्हिडिओसोबत, धन्यवाद.